जगण्या मरण्याची मरण्या जगण्याची पर्वा मला नाही. जीव ठेवीला आंबा तुझ्या पायी, जीव ठेवीला येडू तुझ्या पायी. तुझ्यासाठी सोडिले घरदार, पड घेतली हातावर. तुझ्यासाठी सोडिले घरदार, पड घेतली हातावर. जगण्या मरण्याची मरण्या जगण्याची पर्वा मला नाही. जीव ठेवीला आंबा तुझ्या पायी, जीव ठेवीला येडू तुझ्या पाय. तुझ्यासाठी सोडिले मूल बाळ, गळ्या घातली कवड्याची माळ. तुझ्यासाठी सोडिले मूल बाळ, गळ्या घातली कवड्याची माळ. ए जगण्या मरण्याची मरण्या जगण्याची पर्वा मला नाही. जीव ठेवीला आंबा तुझ्या पायी, जीव ठेवीला येडू तुझ्या पायी. तुझ्यासाठी सोडिले गणगोत, हाती घेतला चिंध्याचा पोत. तुझ्यासाठी सोडिले गणगोत, हाती घेतला चिंध्याचा पोत. जगण्या मरण्याची मरण्या जगण्याची पर्वा मला नाही. जीव ठेवीला आंबा तुझ्या पायी, जीव ठेवीला येडू तुझ्या पाय. तुझ्यासाठी सोडिली शेतबाडी, उदना माती लागली अगोडी. तुझ्यासाठी सोडिली शेतबाडी, उदना माती लागली अगोडी. जगण्या मरण्याची मरण्या जगण्याची पर्वा मला नाही. जीव ठेवीला आंबा तुझ्या पायी, जीव ठेवीला येडू तुझ्या पायी. आई राजा उदे उदे, नंदीचा उदे उदे.
अंबाबाई.